Good morning friends. Maharashtra शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस, पेपर नंबर दोन. विषय आहे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र. बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र यामध्ये आपण वेगवेगळे घटक पाहिले आहेत. त्यामध्येच एक महत्त्वाचा घटक आहे विकासाच्या विविध अवस्था, बालकाच्या विकासाच्या विविध अवस्था. तर ते आपण पुढीलप्रमाणे पाहूया. विकासाच्या विविध विविध अवस्था. वाढ व विकासाच्या अवस्थांसाठी शारीरिक वय हा निकष वापरला जातो. डॉक्टर अर्नेस्ट जोन्स यांनी वाढ व विकासाच्या अवस्थांसाठी दीर्घकाळ संशोधन केले. त्या आधारे वाढ व विकासाच्या अवस्था पुढीलप्रमाणे मांडल्या आहेत. विकासाच्या विविध अवस्था तर कोणी मांडल्या आहेत या? तर डॉक्टर अर्नेस्ट जोन्स. वाढ व विकासाच्या अवस्थांसाठी वय हा निकष वापरला आहे. काय सांगितले बघा, वाढ व विकासाच्या अवस्था अवस्थांसाठी शारीरिक वय हा निकष वापरला जातो. वयानुसार त्यांच्या वेगवेगळे टप्पे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर हे कोणी म्हणले? डॉक्टर अर्नेस्ट जोन्स यांनी वाढ व विकासाच्या अवस्थांसाठी दीर्घकाळ संशोधन केले. त्या आधारे वाढ व विकासाच्या अवस्था पुढीलप्रमाणे मांडल्या आहेत, त्या आपण पाहूया. विकास अवस्था, विकासाच्या अवस्था, विकास अवस्था बघा. पहिली अवस्था जननावस्था. त्यामध्ये कोणतं येते बघा, जन्म ते दोन आठवडे. जननावस्था म्हणजे जन्म ते दोन आठवडे. नंबर दोन गर्भावस्था, दोन ते दहा आठवडे. गर्भावस्था म्हणजे काय सांगितले, दोन ते दहा आठवडे. भ्रूणावस्था दहा आठवडे ते जन्मापर्यंत. भ्रूणावस्था दहा आठवडे ते जन्मापर्यंत. नंबर चार आहे अर्भकावस्था, जन्मानंतर एक महिना. अर्भकावस्था म्हणजे काय सांगितले, जन्मानंतर एक महिना. चार अवस्था टोटल सांगितल्या आहेत. पहिली जननावस्था, जन्म ते दोन आठवडे. नंबर दोन आहे गर्भावस्था, म्हणजे गर्भामध्ये असतात दोन ते दहा आठवडे. नंबर तीन आहे भ्रूणावस्था, दहा आठ आठवडे ते जन्मापर्यंत. नंबर चार आहे गर्भावस्था, जन्मानंतर एक महिना. बघा वय सांगितलं आहे. डॉक्टर अर्नेस्ट जोन्स यांनी काय सांगितले आहे, विकासाच्या विविध अवस्था संशोधन दीर्घकाळ संशो संशोधन केल्यानंतर त्याला त्या आधारे वाढ व विकासाच्या अवस्था पुढीलप्रमाणे त्यांनी मांडल्या आहेत. त्याच्यामध्ये नंबर एक आहे जननावस्था, जन्म ते दोन आठवडे. दोन आहे गर्भावस्था, दोन ते दहा आठवडे. तीन आहे भ्रूणावस्था, दहा आठवडे ते जन्मापर्यंत. चार आहे अर्भकावस्था, जन्मानंतर ते एक महिन्यापर्यंत. पुढचं बघा शैशवावस्था. आता त्याच्यानंतर बघा शैशवावस्था, जन्मापासून ते पाच वर्ष. बालकाचा विकास कशा प्रकारे होत झाला ते वयानुसार त्यांनी दाखवलं आहे. शैशवावस्था जन्मापासून ते पाच वर्षापर्यंत. पुढचं पुढचं आहे किशोरावस्था, त्यालाच बाल्यावस्था असे म्हणतात. ते कितीपर्यंत आहे बघा, त्याचं वय आहे सहा ते बारा वर्ष. किशोरावस्थामध्ये बा त्यालाच बाल्यावस्था आहे, त्याचं वय आहे सहा ते बारा वर्ष.
पुढचं आहे कुमारावस्था, तेरा ते एकोणीस वर्ष. पुढचं कोणतं आहे? कुमारावस्था, तेरा ते किती वर्ष? एकोणीस वर्ष. पुढचं आहे तारुण्यावस्था, वीस ते चाळीस वर्ष. कोणती अवस्था आहे? तारुण्यावस्था, वीस ते चाळीस वर्ष. पुढचं आहे प्रौढावस्था. प्रौढावस्था किती सांगितलेली आहे? चाळीस ते साठ वर्ष. प्रौढ व्यक्तीचं वयाची वयाची अट किती सांगितली? चाळीस ते साठ वर्ष. आणि वृद्धावस्था साठ ते मृत्यूपर्यंत. वृद्धावस्था किती सांगितली आहे? साठ ते मृत्यूपर्यंत. पुन्हा बघा, विकास अवस्था, बालकाच्या विकासाच्या अवस्था ते वयानुसार सांगितलं आहे. पहिली नंबर आहे जननावस्था, जन्म ते दोन आठवडे. दुसरं नंबर आहे गर्भावस्था, दोन ते दहा आठवडे. तिसरं आहे भ्रूणावस्था, दहा आठवडे ते जन्मापर्यंत.